उदयस्तु महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, बोल अंबा माता की जय, बोल तुळजा भवानी माता की जय. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे महाअष्टमी. या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण देवी आईच्या विविध रूपांची, नऊ रूपांची आपण सेवा करत असतो, नऊ रूपांची भरभरून सेवा करत आहोत. बघा, वर्षभर आपण सेवा करतोच, पण वर्षभर हे लगातार नऊ दिवस आपल्याकडून सेवा घडते का? आणि प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही तर देवी आईची आहे, आपल्या आई भगवतीची सेवा सुरूच आहे. पण बघा, उद्या महाअष्टमी आहे, उद्या अष्टमी तिथी आहे व महाअष्टमी म्हणजे नवरात्रीचा अविभाज्य एक भाग आहे, अतिशय महत्वाचा असा भाग उद्याचा आहे. त्यामुळे उद्या तुम्हाला जे सांगणार आहे, आपण सेवा तर करणारच आहोत, पण उद्या जे जो नैवेद्य आपल्या आईला दाखवायचा आहे तो नैवेद्य तुम्हाला उद्या नक्की दाखवायचा आहे. उद्या भरपूर जणांचे हवन असणार आहे, कोणी कोणी कन्यापूजन करेल, भरपूर जण देवी आईची ओटी भरायला बाहेर जातील किंवा घरच्या घरी देवी आईची ओटी भरतील. म्हणजे उद्या आपला पूर्ण दिवस म्हणजे पूर्ण शेड्यूल आपलं बिझी आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. आणि त्याच्यामध्ये अतिशय महत्वाचे आहे तो म्हणजे नैवेद्य काय दाखवायचा. बघा, देवीच्या नऊ दिवसांचे आपण नऊ नैवेद्य देवीला, आईला, आपल्या आई भगवतीला तर दाखवतच आहोत. उद्याचा नैवेद्य अतिशय अ खास आहे असं म्हटलं तरी चालेल आणि देवी आईला अतिशय प्रिय आहे. बघा, आपल्याला एखादी वस्तू किती प्रिय असते, म्हणजे एखादी गोष्ट म्हणजे एखादी खाण्यासारखी खायची गोष्ट आपल्याला एखादी खूप आवडत असते आणि ती खूप आपण मनापासून खात असतो. त्याच पद्धतीने उद्याच्या दिवशी आईला अशी एक गोष्ट आवडते, ती अतिशय महत्वाची आहे आणि आईला अतिशय प्रिय आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचप्रमाणे ऐश्वर नांदावं, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावे, घरामध्ये लक्ष्मी खेळती राहावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटत असतं. त्यामुळे आपण भरभरून आपल्या आई भगवतीची जितकी शक्य होईल तितकी आपण सेवा करतच आहोत या नऊ दिवसामध्ये. पण उद्याच्या दिवशी तुम्ही सेवेसोबत हा नैवेद्य जर आईला दाखवला आणि आईला प्रसन्न करून घ्यायचा असेल तर उद्याचा दिवस अजिबात सोडायचा नाहीये, काहीही होऊ द्या. तर सगळ्यात अगोदर सगळ्यात महत्वाचा नैवेद्य म्हणजे तांबूल. आता तांबूल सगळ्यांना माहीतच आहे. तांबूल तांबुलाशिवाय नैवेद्य ग्रहण केला जात नाही किंवा आपण जर ओटी जरी भरायला गेलो तरी देखील ओटीवरती आपण तांबूल ठेवत असतो. तुमच्या जवळपास जर पानवाला असेल, बघा आता आजकाल क्रिएटिव्ह क्रिएटिव्हिटी देखील वाढली आहे पानामध्ये देखील. त्याच पद्धतीने तिथे सांगितलं तुम्ही देवी आईला आम्हाला तांबूल हवा आहे तर ते बरोबर तुम्हाला तांबूल म्हणजेच गोड पान तयार करून देणार म्हणजे देणार, त्यांना वेगळं काही सांगण्याची गरज पडत नाही. पण एखादे पानवाले असे असतात की त्यांना माहित नसतं, त्यावेळेस काय करायचं, तुम्ही घरच्या घरी तांबूल कसा करू शकता हे देखील तुम्हाला सविस्तर म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. बघा काय काय करायचं आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला विड्याची पानं लागणार आहेत. विड्याची पानं म्हणजे तुम्हाला काय काय लागणार आहे ते तुम्ही साहित्य बघा.
तुम्हाला तीस ते पस्तीस विड्याची पानं, म्हणजे तुमच्या घरामध्ये जितकी माणसं आहेत तितक्या पद्धतीने तुम्ही पानं आणायचे, वीस तीस पस्तीस पद्धतीने. त्याच पद्धतीने दोन चमचे तुम्हाला आयुर्वेदिक मसाला सुपारीचा जो मसाला असतो, मसाला सुपारी आयुर्वेदिक, तो घ्यायचा आहे. नंतर एक चमचा तुम्हाला बडीशेप घ्यायची आहे. नंतर एक चमचा तुम्हाला धना डाळ घ्यायची आहे, धना डाळ, धन्याची डाळ दोन दोन चमचे. नंतर दोन चमचे तुम्हाला गुलकंद लागणार आहे. एक लहान कांडी आसमंतारा लागणार आहे. नंतर अर्धा चमचा तुम्हाला काथ लागणार आहे, अर्धा चमचा तुम्हाला चुना, एक चमचा तुम्हाला टुटी फ्रुटी लागणार आहे आणि चार लवंगा आणि पाच ते सहा वेलदोडे तुम्हाला लागणार आहेत. बघा, विड्याची पानं स्वच्छ धुवून घेऊन कोरडी करायची आहेत आणि नंतर ती तुम्हाला बारीक कापून कुटून घेतली तरी देखील चालणार आहे किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यात देखील बारीक करू शकता. मिक्सरच्या भांड्यात तुम्हाला धन्याची डाळ, बडीशोप, आसमंतारा, होममेड मसाला सुपारी, लवंगा, वेलदोडे, कात हे सर्व बारीक करून तुम्हाला घ्यायचं आहे. मग त्यात विड्याची पानं तुम्हाला घालून ते देखील बारीक करायचं आहे. नंतर गुलकंद आणि चुना, चुना थोड्या प्रमाणातच वापरायचा आहे. टुटी फ्रुटी घालून तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर हे सगळं तांबुलाचं जे मिश्रण आहे ते सगळं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला व्यवस्थित एखाद्या नागवेलीच्या पानावरती व्यवस्थित ते सगळं भरायचं आहे आणि त्याची घडी घालून जरी तुम्ही तांबूल तयार केला किंवा जे तुम्ही मसाला तयार केलेला आहे तो तांबूल म्हणून जरी देवी आईच्या समोर एका डिशमध्ये, प्लेटमध्ये जरी ठेवला तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि रेडीमेड भेटला तर रेडीमेड आणण्याचाच प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने दुसरा सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे काय बघा, बासुंदी. आता ताई आम्ही अष्टमीला खीर करणार आहोत तर खिरीचा नैवेद्य दाखवला तर चालणार नाही का? बघा, चाळीस पन्नास रुपये जातील तुमचे, पण बासुंदी आणण्याचा प्रयत्न करा, कारण बासुंदी अतिशय प्रिय आहे देवी आईला, आपल्या आई भगवतीला, त्यामुळे बासुंदीचा नैवेद्य तुम्हाला आवर्जून दाखवायचा आहे. थोडीशी बासुंदी आणि तांबूल तुम्हाला घ्यायचा आहे. आता नैवेद्य दाखवताना तुम्हाला मंडल करायचं आहे. ज्या प्रकारे आपण देवी देवतांना नैवेद्य दाखवतो त्याचप्रमाणे आपलं जिथे घटस्थापना केली आहे तिथे तुम्हाला मंडल तयार करायचं आहे. त्याच्यावरती एकावरती तांबूल आणि एकावर एका मंडलावरती तुम्हाला अ बासुंदी ठेवायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला तुळशीची पानं देखील ठेवायची आहे. तुळशीची पानं तुम्हाला माहिती आहे, तुळशीचं पान देखील आपण नैवेद्यावरती ठेवत असतो. तुळशीचं पान ठेवायचं आहे, नैवेद्य तुम्हाला आई आई भगवतीला दाखवायचे आहे. आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की या नऊ दिवसामध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा याचना, म्हणजे एक प्रकारे प्रार्थना करायची आहे, विनंती, क्षमा याचना करायची आहे की काही चूक झाली असेल तर क्षमा कर आणि जी काही सेवा केलेली आहे किंवा जो काही नैवेद्य तुम्हाला दाखवलेला आहे तो गोड मानून घे. आपल्या घरावरती अशीच तुझी कृपादृष्टी कायमस्वरूपी राहू दे, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य नांदू दे, घरामध्ये लक्ष्मी खेळती राहू दे, घरातील घरामध्ये आयु आरोग्य चांगलं राहू दे, घरातील प्रत्येक व्यक्तीवर तुझा कृपा आशीर्वाद असाच राहू दे, अशी आपल्या आई भगवतीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला थोडक्यात समजलं असेल कशा पद्धतीने आपल्या देवी आईला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच उद्याच्या दिवशी, उद्या आहे महाअष्टमी आणि उद्याचा दिवस कोणालाही चुकवून द्यायचा नाही. उद्या तुम्हाला तांबूलाचा नैवेद्य आणि त्याच पद्धतीने बासुंदीचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्याच पद्धतीने तुमच्या ज्या काही सेवा सुरू आहेत त्या तर करायच्याच आहेत. तुम्ही अष्टमीच्या दिवशी हवन करणार असाल, कन्यापूजन करणार असाल, तुमच्या इच्छेने तुम्ही उद्याच्या दिवशी तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं लवकर करण्याचा. सकाळी नाही जमलं तर सायंकाळच्या वेळेस दिवे लागण्याच्या वेळेस जरी हा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी देखील चालणार आहे. जो तांबूलाचा नैवेद्य आहे तो बाहेरच्या कोणालाही खायला द्यायचा नाही. बासुंदीचा नैवेद्य देखील कोणाला द्यायचा नाही. घरातल्याच व्यक्तींनी आपल्या वाटून तो खायचा आहे. अर्थात उद्या अष्टमी म्हणल्यानंतर तुम्ही महिलांचा उपवास असणार आहे तर उपवासाला ते खाऊ शकतो का? तर तुम्ही खाऊ नका, कारण त्याच्या सुपारी कात वगैरे सगळं काही असणार आहे. त्यामुळे तुम्ही तो फ्रीजमध्ये ठेवून जा. फ्रीजमध्ये काही देखील त्याला होत नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमच्या ज्यावेळेस तुमचे घट हलल्यानंतर तुमचा उपवास सुटणार आहे त्यावेळेस जरी तुम्ही हा प्रसाद खाल्ला तरी देखील चालणार आहे. अशा रीतीने तुम्ही नक्कीच नक्कीच उद्याचा दिवस अतिशय महत्वाचा आहे, अविभाज्य भाग आहे नवरात्रीतला. त्यामुळे उद्याचे महाअष्टमीला हा उपाय करायला, ही सेवा, हा नैवेद्य करायला अजिबात विसरायचा नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.